ती आज खूप दिवसांनी दिसली, पाहून थोडीशी हसली, मग जवळ येऊन बसली आणि म्हणाली, विसरलास वाटतं. ती संध्याकाळ, ते वडाचं झाड, ते तुझं वाट पाहणं आणि ते माझं नेहमीच उशिरा येणं विसरला वाटतं. माझ्यासाठी गुलाबाचं फूल आणणं, हळूवार माझ्या केसात ते माळणं विसरलास वाटतं. ते तुझं जीवापाड जपणं आणि माझं सततचं रुसणं विसरलास वाटतं. ती आपली शेवटची भेट, तो आपल्यातला शेवटचा क्षण, जेव्हा वेगळे होताना आपण खूप रडलो होतो, विसरलास वाटतं.